तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. गाणं म्हणून गाणं म्हणून आवाज बसला आहे. आपण झाकडी करत होतो आपल्या वाडीमध्ये, तर थोडा आवाज बसला आहे. म्हटलं आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे काहीतरी कंटेंट शोधूया. वाडीतच लहान मुलांचे डान्स ठेवले होते आणि इथे बुगडी खेळतात बायका, तर ते बघायला गेलो होतो. व्हिडिओ टाकले, व्हिडिओ या या व्हिडिओमध्ये टाकनच डान्सच्या वगैरे. तर तुम्ही व्हिडिओ बघताय पण व्हिडिओला लाईक करत नाही आणि सब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करत नाही. तुमचं प्रेम आहे ते मला दाखवा. तुम्ही जसं प्रेम दाखवाल तसं मी व्हिडिओ बनवेन. आता व्हिडिओ चालूच आहेत, आपल्या व्हिडिओ चालूच राहणार आहेत. फक्त एवढंच की व्हिडिओ बघताय, लाईक करा, जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपले फॉलोअर्स वाढले पाहिजेत, आपले फॅमिली वाढली पाहिजे, फॅमिली मोठी झाली पाहिजे. व्हिडिओ काय आपल्या येतीलच, फक्त लेट येतील व्हिडिओ, पण येतील व्हिडिओ. ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी टाकतोय आता जी गा लहान मुलांचे दोन डान्स भेटले आम्हाला फक्त, बाकी काही भेटलं नाही कारण आमच्या इथलेच संपलं नाही, त्यामुळं ते दोन डान्स टाकतोय आणि इथले फुगडीचे थोडे व्हिडिओ टाकतोय, ते तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटू पुन्हा नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. उद्या गणपती विसर्जन आहे, सो जास्तीत जास्त उंच पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नका कोणी, स्वतःची काळजी घ्या. आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या व्हिडिओ येईलच विसर्जनाचा, त्यामुळं बाय बाय.
चाल नको, बारीक वाजव, बारीक.
बारीक काय रुग्ण बारीक.
हे नको, गाणं ऐकायला येत नाही.
लास्ट तुझं कधी बघितलं होतं या हातात?
लास्ट कधी बघितलं होतं हातात तुझ्या?
आम्ही पूर्वाकडे गेलो रे काय
कुठं झोपलेला?
त्या रम्याने या होता, रम्याने या आणि मी विनोद होतो बसलो होतो आणि हे दोघं जण होते पुढे, आम्ही संघ होतो.
हा हा
ह्या ह्या चर्चा करू.
नाचलो पण
गोवंडी इथं थोडं रे आता आल्या होती रे.
नाचत होता होते अगदी.
नाही इथं मुसल्या
आवाज आला.
मुसल्या
बंद कर ना गाडी.
ये सतगुरु हात लागला की लगीन केला.
शाबास.
आदिवासी जंगल रखवाला रे.
आलेल्या मथुरेच्या बाजाराला पाहूया त्यांची कृष्ण अडवतो का वाट. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मुळीच नव्हता रे कान्हा मनात. मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिल उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
बघा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, तिन्ही चार तीन चार व्हिडिओ आहेत त्या कशा वाटल्या मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑन करा, ज्या जेणेकरून माझ्या व्हिडिओ येतील तर तुम्हाला समजतील. बाकी काळजी घ्या, सेफ राहा. भेटू पुन्हा नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.